जय श्रीराम मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर छावा मूवीबद्दल माहिती आणि ते कशा प्रकारे छावा मूवीमध्ये आपल्या दिग्दर्शकांनी आणि आपल्या ॲक्टरनी काम करून दाखवले, ते म्हणजे किंग संभाजीराजे भोसले यांचे त्यांनी संपूर्ण कथा सांगितलेली आहे. आणि औरंगजेब सतराशे झिरो सतराशे सातमध्ये भारतातील अहमदनगर येथे नैसर्गिक कारणामुळे मरण पावला आणि खुलताबाद येथील एक उघड्या कबरीत त्याला एक साध्या कबरीत पु पुरण्यात आणले. आणि नंतरच जरी हा चित्रपट दिवंगत मराठी लेखक शिवा शिवाजी सावंत यांच्या त्या त्याचं नावांच्या कादंबरीचे स्वरूपात आहे, तरी तो बहुतेक ऐतिहासिक गाथा म्हणून न पाहता एक व्यक्तीचा नायकाच्या व्यावसायिक बॉलिवूड चित्रपटाच्या स्वरूपात काम करतो. आणि अशाच प्रकारे आपले छत्रपती संभाजीराजे महाराज आणि यांच्या भूमिकेत vicky kaushal अभिमानाने खूप कौतुक होत आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि कमेंटमध्ये आपल्या छावा मूवीबद्दल आपण नक्की मत नोंदवलं पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो.